नमस्कार, माय महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून पुण्यासह संपूर्ण राज्यभरामध्ये एकाच बातमीनं खळबळ उडवलेली आहे, ती म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांचे पुत्र parth pawar यांच्यावरती आरोप झालेल्या कथित जमीन घोटाळा प्रकरणी. साधारणतः महारवतनाची ही जमीन, koregaon parkमधील अशा अलिशान परिसरामधली ही जमीन, त्याचा व्यवहार होतो 300 कोटीला, मात्र त्याचं बाजारमूल्य मुद्रांक जर पाहायला गेलं तर ते 21 कोटी ठरतं, मात्र त्याच्यावरती घेतलं जातं केवळ 500 रुपये. मात्र ह्या सगळ्यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जडल्या जातात आणि या सगळ्यानंतर थेटपणे जर पाहायला गेलं तर हा करार रद्द होतो. मात्र साधारणतः यामध्ये पाहायला गेलं तर एकंदरीत हा व्यवहार होतोच कसा असा सवालसुद्धा आता उपस्थित करण्यात आला होता. सुरुवातीला आपण नेमकं हे प्रकरण काय होतं ते जाणून घेऊयात. साधारणतः पाहायला गेलं तर koregaon park, पुण्यातील हे जे koregaon park आहे हा अत्यंत असा श्रीमंत असा परिसर आहे आणि या श्रीमंत अशा परिसरामधली एक महारवतनाची जमीन जी होती ती साधारणतः जमिनीचा तो व्यवहार आहे तो झाला होता. जवळपास पाहायला गेलं तर त्याची किंमत खरी ही 1804 कोटी रुपये असायला हवी होती, मात्र तो व्यवहार झाला केवळ 300 कोटी रुपयांना. मात्र व्यवहार जरी 300 कोटींना झाला असला तरी त्यावरती मुद्रांक शुल्क म्हणजेच स्टॅम्प ड्युटी जी आहे ती केवळ 500 रुपये घेण्यात आली होती. खरं तर ती स्टॅम्प ड्युटीसुद्धा जाते, ती म्हणजे आर्थिक गणित त्यानुसार मांडली गेली तर 21 कोटींपर्यंत ती जाते, मात्र ती 21 कोटी न भरता केवळ 500 रुपये भरल्यानं त्याचं वाद जो आहे तो निर्माण झाला. मुळामध्ये आता हे थेटपणे कसं काय, तर याचे कागदपत्रसुद्धा समोर आले होते. मुळामध्ये जेव्हा कोणत्याही जमिनीचा व्यवहार होतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र मानलं जातं ते म्हणजे इंडेक्स 2 हे मानलं जातं आणि ते इंडेक्स 2चे समोर आलं होतं. ज्या प्रकारे कागदपत्र समोर आले होती त्याच्यामध्ये parth pawar आणि त्यांचे पार्टनर जे या सगळ्या घोटाळ्यामध्ये समोर येत होते ते म्हणजे दिग्विजय सिंग पाटील. खरं तर हे त्यांचे मामे भाऊसुद्धा आहेत आणि या सगळ्यामध्ये केवळ पाहायला गेलं तर ज्या वेळेला हे प्रकरण समोर आलं, संपूर्ण राज्यभरामध्ये या प्रकरणाची बातमी जी आहे ती पसरली, त्यानंतर पोलीससुद्धा ॲक्टिव्ह मोडवर आले, सरकारसुद्धा ॲक्टिव्ह मोडवर आलं आणि सरकारने कारवाईला सुरुवात केली. मात्र ज्या वेळेला कारवाई केली त्यावेळेला सर्वप्रथम आपण पाहायला गेलं तर यामध्ये जे राजपुत्र आहेत, खरं तर राजपुत्र म्हणजे कोण, तर जे या सगळ्या घटनेमध्ये ज्यांच्यावरती मोठे अनेक आरोप झालेले आहेत ते म्हणजे parth pawar. त्यांच्यावरती मात्र कोणत्याही प्रकारचं गुन्हा किंवा कोणत्याही प्रकारची तक्रार त्यांच्या विरोधात दाखल ही पोलिसांकडून करण्यात आली नाही. मात्र जे इतर जे होते जवळपास 8 जणांवरती या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये त्यांचे parth pawar यांचे पार्टनर दिग्विजय सिंग पाटील यांचासुद्धा समावेश होता. आणि सोबत आपण पाहायला गेलं तर जी sheetal tejwani ज्यांची ही जमीन असल्याचं समोर येत आहे, पॉवर ऑफ अटॉर्नी त्यांच्या नावावरती होती, त्या sheetal tejwani त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल होता. मात्र त्यांच्याबाबतची सुद्धा अपडेट आता समोर आलेली आहे. मुळामध्ये या सगळ्या प्रकरणावरती ajit pawar यांनी माहिती घेऊन माध्यमांशी संवाद सुद्धा साधला. नेमकं ajit pawar काय म्हणाले होते ते सुद्धा आपण सगळं जाणून घेणार आहोत. मात्र सध्या आपण पाहत आहोत की एकंदरीत या सगळ्या प्रकरणाला जी सुरुवात झाली होती ती म्हणजे महारवतनाच्या जमिनीपासून. कारण या जमिनीचा जर व्यवहारच होत नसेल तर मग ती जमीन खरेदी आणि त्याची विक्री कशी होते असा सुद्धा सवाल त्यावेळेला उपस्थित झाला होता. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर मुंबईतील मुख्यमंत्री असतील किंवा संपूर्णपणे पाहायला गेलं तर विरोधक असतील यांनीसुद्धा या प्रकरणी आवाज उठवत नेमका हा करार कसा झाला, या कराराची पार्श्वभूमी काय आणि या सगळ्यामध्ये जर इतरांवरती गुन्हा दाखल होता तर मग तो गुन्हा पार्थ पवारांवरती का नाही दाखवला होता असं सुद्धा सवाल उपस्थित करण्यात आला. मात्र यावरती उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि वडील अशा ajit pawar यांनी पार्थ पवारांची नेमकी कशा प्रकारे बाजू घेतली ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा सुरुवातीला हा व्हिडिओ पहा.
एक रुपया पण दिला गेला नाही. तरी मोठे मोठे आकडे सांगितले, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच, तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, या राज्याचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली काही विभागीय आयुक्त आणि काही वेगवेगळे मान्यवर यांची समिती आजच काहीतरी जाहीर करण्यात आलेली. विभागीय आयुक्त पुणे, अपर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे, जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग आणि त्यांना ह्या संदर्भामध्ये या सगळ्याची चौकशी करून हे साधारण एक महिन्याच्या आत हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत की मौजे मुंढवा, तालुका पुणे शहर, जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर 88 मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. तिनं पण पारदर्शकपणे काम करावं. साहजिकच आहे, राज्यातल्या प्रमुखांनी सांगितल्यावर त्यांचं कामच आहे. आणि हे अधिकारी जर तुम्ही बघितले तर विकास खारगे यांचं गेले अनेक वर्षाचं काम, एक स्वच्छ अधिकारी म्हणून त्यांची प्रशासनामध्ये प्रतिमा आहे आणि बाकीच्याही अधिकाऱ्यांची तशाच प्रकारची प्रतिमा आहे. मला आपल्याला या निमित्तानं एक गोष्ट सांगायची, मी राज्याचा उपमुख्यमंत्री असल्यामुळं माझ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना सगळ्या संबंधित क्लास 1, क्लास 2, IAS, IPS या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची की इथून पुढं देखील कुठल्याही प्रकारचं प्रकरण जर तुमच्या पुढं आलं तर ते का नियमाला धरून नसेल तर अजिबात कुठलाही प्रेशर खाली न येता सरळ त्याला काट मारायची. कुणी माझ्या जवळचा नातेवाईक असो नाहीतर कुणी माझ्या नावाचा वापर करून कुणी काही केलेलं असलं तर हे मला चालत नाही, चालणार पण नाही. पण एक गोष्ट झाली, हे 2 दिवस तुम्ही सगळ्या मीडियाने या सगळ्या गोष्टी चालवल्या, कारण ती माहिती तुम्हाला मिळालेली होती. शेवटी मीडियाचं कामच आहे काय आहे ते तुमच्या लक्षात येईल ते दाखवणं. पण त्याच्यामध्ये अजून पण इतर वेगवेगळे बाबी आमच्या वेगवेगळ्या भागातनं, मला वाटतं बारामतीतनं पण काही असं झालंय तसं झालंय. माझं म्हणणं की ज्यांच्याकडं याबद्दलचे चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील त्या सर्व बाबींची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी. मागच्याही काळामध्ये जे कुठले व्यवहार झाले असतील त्याच्यामध्ये कुठेही आपण नियमाला बगल देऊन कुठल्याही गोष्टी केलेल्या नाही, तो माझा स्वभाव नाही. मी अतिशय स्पष्टपणे या गोष्टी तुमच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेलाही सांगू इच्छितो. आणि गेले 2 दिवस त्याच्याबद्दल जे काही बातम्या आल्या आणि त्याच्यातून माझ्याबद्दल गैरसमज झालेला असेल तर त्यांनाही ह्याबद्दल अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो. आणि ह्यामध्ये
तर आता आपण या ठिकाणी पाहिलं की ajit pawar यांनी स्वतः या प्रकरणामध्ये पाहायला गेलं तर हा करार रद्द झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर निश्चितच आपण पाहायला गेलं तर नेमकं साधारणतः पाहायला गेलं तर 300 कोटींचा हा व्यवहार होतो आणि हा व्यवहार रद्द झाल्याचं स्वतः ajit pawar जे आहेत ते सांगताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं तर एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर नेमकं यामध्ये जर व्यवहार आपण जर पाहिला तर 99% शेअर हे parth pawar यांच्या नावाने असल्याचं म्हटलं जात होतं आणि 1% शेअर हा दिग्विजयसिंग पाटील यांच्या नावाने असल्याचं म्हटलं जात होतं. मात्र या सगळ्यामध्ये ज्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्यामध्ये नाव होतं ते म्हणजे दिग्विजयसिंग पाटील यांचं होतं. यासोबतच अनेक जी इतर जण होती, जवळपास 8 जणांची नावं होती ज्या 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र parth pawar यांच्यावरती गुन्हा दाखल नव्हता. मात्र आता या सगळ्यावरती जर पाहायला गेलं तर कालपासून आपण पाहायला गेलं तर करार एकीकडे रद्द झाल्याचं ajit pawar यांनी सांगितलं, दुसरीकडे क्लीन चिट ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुद्धा देण्यात आल्याचं माहिती सध्या समोर येते. मात्र या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. मात्र एकी दुसरीकडे ज्या प्रकारे बातम्या समोर येतात ती म्हणजे क्लीन चिटी, त्यावरून सुद्धा पाहायला गेलं तर हे प्रकरण पूर्णपणे हैराण करण्यासारखे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर आता पाहायला गेलं तर एकंदरीत हा करार जरी रद्द झाला असला तर आता पुढे काय अशी सुद्धा बातम्या ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. पुढे जर आपण पाहायला गेलं तर जर एकीकडे ajit pawar यांनी सांगितलेलं आहे की जो करार झाला होता साधारणतः तो करार रद्द करण्यात आलेला आहे, म्हणजे 300 कोटींचा व्यवहार जो झाला होता तो रद्द करण्यात आलेला आहे. मात्र जर करार रद्द करायचा असेल तर त्यालासुद्धा काही नियमावली आणि अटी लागू होतात आणि त्या कोणत्या आहेत त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. मुळामध्ये आता एकंदरीत प्रकरण काय, ajit pawar काय म्हणाले ते सुद्धा आपण पाहायला गेलं. मात्र आता साधारणतः आपण पाहायला गेलं तर पुण्यातील मुंढवा येथील वादग्रस्त जमीन व्यवहार प्रकरणात उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यांचे पुत्र parth pawar यांच्या अडचणीत जी आहे ती एकंदरीत वाढ होण्याची शक्यता ही वर्तवली जातच आहे. मात्र व्यवहार रद्द करण्यासाठी parth pawar यांच्या अमेडिया कंपनीला 21 कोटींचं मुद्रांक शुल्क जे आहे ते भरावं लागणार आहे अशी अट ही सहदुय्यम निबंधक कार्यालयानं घातली आहे. ajit pawar यांनी हा व्यवहार रद्द करत असल्याची घोषणा केल्यानंतर अमेडिया कंपनीने नोंदणी कार्यालयाकडे अर्ज केला होता. मात्र IT पार्कच्या नावाखाली पूर्वी मिळवलेली मुद्रांक शुल्कातील सवलत आता लागू होणार नाही असं सांगत निबंधक कार्यालयानं ही अट घातली आहे. 300 कोटी रुपयांच्या या व्यवहारावर 60% दराने म्हणजेच 5% मुद्रांक शुल्क, 1% स्थानिक संस्था आणि स्थानिक संस्था कर आणि 1% हा मेट्रो कर, एकूण 21 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. त्यानंतर व्यवहार रद्द होईल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान parth pawar यांचे 21 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय या व्यवहारातून सुटका होणार नाही हे सुद्धा आता या सगळ्यावरून निश्चित झालेलं आहे. दरम्यान हा व्यवहार रद्द करण्यासाठी parth pawar यांच्या कंपनीला पुन्हा एकदा आपण पाहतोय 21 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क हा भरावा लागणार असल्याचं सुद्धा भरणं हे बंधनकारक राहणार आहे. मात्र उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी चर्चेत असलेल्या वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द करत असल्याचं जाहीर केलं. दरम्यान त्यानंतर या मीडिया कंपनीने व्यवहार रद्द करण्यात यावा असं पत्रसुद्धा दिलं आहे. या पत्राला उत्तर देतानाच हे सह दुय्यम निबंधक कार्यालयानं मुद्रांक शुल्क भरण्याची अट घातल्याची माहिती सध्या समोर येत आहे. दरम्यान आपण पाहायला गेलं तर अमेडिया कंपनीचे अधिकारी सह दुय्यम निबंधक कार्यालयात गेले, त्यावेळी त्यांनी लेखी स्वरूपामध्ये आपण हा व्यवहार रद्द करू इच्छित असल्याचं असं पत्रसुद्धा दिलं. मात्र त्याला उत्तर म्हणून सह दुय्यम निबंधक कार्यालयानं एक पत्र अमेडिया कंपनीला सुद्धा दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये असं म्हटलं की तुम्ही आधी व्यवहार करताना त्या ठिकाणी IT park होणार आहे असं सांगून मुद्रांक शुल्कातून सवलत मिळाली होती. मात्र आता तिथे IT park होणार नाही, ज्या कारणासाठी तुम्हाला सवलत मिळाली होती ते कारण निरस्त झालेलं आहे, त्यामुळे आता पुन्हा तुम्हाला ती सवलत मिळणार नाही. त्यामुळे आता व्यवहार रद्द करणं म्हणजे आता नव्याने होणं, म्हणजेच पुढे अमेडिया कंपनीने ही जमीन पुन्हा sheetal tejwani यांच्याकडे सोपवणं आहे. दरम्यान त्यासाठी तुम्हाला 21 कोटी रुपये भरावे लागतील. एकूण 300 कोटी रुपयांचा हा व्यवहार आहे. यामध्ये 5% मुद्रांक शुल्क, 1% स्थानिक संस्था कर आणि 1% मेट्रोचा कर असं जे आहे ते एकूण स्टॅम्प ड्युटी ही 21 कोटी रुपये भरावे लागणार आहे. तरच हा कर साधारणतः पाहायला गेलं तर तरच हा करार जो आहे तो रद्द होणार आहे. मात्र सध्या आपण जर पाहायला गेलं तर या सगळ्यामध्ये एकीकडे करार रद्द झाल्याचं ajit pawar म्हणत आहेत, दुसरीकडे हा करार रद्द करण्यासाठी अमेडिया कंपनीकडून पत्रसुद्धा जातं. त्यानंतर पत्रावरती साधारणतः नियम अटी असेल हे सहदुय्यम कार्यालयाकडून येतं आणि त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर 21 कोटी ही जी स्टॅम्प ड्युटी आहे ती भरण्याचं सांगितलं जातं. मात्र या प्रकरणी आपण जर पाहायला गेलं तर sheetal tejwani, दिग्विजय पाटील आणि निलंबित उपनिबंधक रवींद्र तारू या 3 जणांवरती गुन्हा दाखल झाला आहे. मात्र आता याच प्रकरणात एकूण पाहायला गेलं तर साधारणतः ज्या sheetal tejwani यांच्यावरती गुन्हा जो दाखल करण्यात आला होता त्या सध्या फरार असल्याची माहिती समोर येत आहे. नेमकं जर पाहायला गेलं तर sheetal tejwani नेमक्या कुठे, तर दरम्यान या सगळ्याचा पोलिसांकडून तपास जो सुरू होत आहे. दरम्यान बावधन पोलीस ठाण्यात sheetal tejwani विरोधात फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करण्यात आला. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी पॉवर ऑफ अटर्नी ही sheetal tejwani यांच्याकडे होती, त्यामुळे तेजवानी विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र गेल्या 2 दिवसांपासून तिचा फोन बंद आहे. तिचा वास्तव्याचा जो पत्ता आहे तिथेही बावधन पोलिसांनी चौकशी केली, मात्र sheetal tejwani त्या पत्त्यावरती घरात आढळल्या नाहीत. त्यामुळे कदाचित sheetal tejwani या परदेशात गेल्या असाव्या अशी शक्यता ही पोलीस विभागाकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान या संदर्भात पोलिसांकडून इमिग्रेशन विभागाला पत्र पाठवण्यात आल्याची माहिती सध्या समोर येत आहे. सध्या sheetal tejwani ही फरार असल्याचं बोललं जात आहे. या जमीन गैरव्यवहारावर प्रकरणात sheetal tejwani, दिग्विजय पाटील आणि रवींद्र तारू विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बावधन पोलिसांकडून या तिघांचाही शोध सध्या घेतला जात आहे. दरम्यान त्यासाठी वेगवेगळी पथकांची नेमणूकसुद्धा करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येत आहे. दरम्यान या सर्व प्रकरणाचा कसून तपाससुद्धा केला जात आहे. दरम्यान या प्रकरणी आता sheetal tejwani यांना लवकरात लवकर अटक होते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावरती आता पोलीस नेमकी काय कारवाई करतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावरती जर आपण पाहायला गेलं तर केवळ ज्या इतर जे या सगळ्या व्यवहारातील जे इतर जे व्यक्ती त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात, मात्र parth pawar यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही. साधारणतः सह्यांचे पेपर असतील, नावांचे पेपर असतील हे सुद्धा सर्व पाहायला मिळतं. मात्र या प्रकरणी सह जिल्हा निबंधक वर्ग 1 संतोष अशोक हिंगणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जमीन विक्रेती sheetal tejwani, अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील तसेच सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. दरम्यान आता साधारणतः पाहायला गेलं तर त्या फरार असल्याची सुद्धा माहिती जी आहे ती समोर आली आणि पोलीससुद्धा त्याचा तपास जो आहे तो करत आहे. दरम्यान आपण पाहायला गेलं तर sheetal tejwani आपण पाहायला गेलं, दिग्विजय सिंग पाटील पाहायला गेलं, parth pawar पाहायला गेलं, या सगळ्यांवरती विरोधकांकडून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जाळल्या जातात. मात्र यामधून सुटतात कोण तर केवळ parth pawar. मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा क्लीन चिट मिळते. मात्र फरार आता ज्या sheetal tejwani त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर थोडक्यात जाणून घेऊयात ज्या sheetal tejwani ज्या फरार असल्याची सध्या माहिती समोर येते, पोलीस त्यांचा तपास करत आहेत, त्या कोण आहेत या थोडक्यात जाणून घेऊयात. sheetal tejwani आणि सागर तेजवानी हे पती पत्नी. सागर सूर्यवंशीने Sheetal तेजवानीसह कुटुंबियांच्या नावे घेतली 10 कर्ज घेतलं होतं. 41 कोटी रुपयांची दहा कर्ज घेताना सागर शीतलने सादर केलेली बनावट कागदपत्र सध्या पाहायला गेलं. सेवा विकास बँकेच्या पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या शाखांतून हे कर्ज उचललं. ज्या कारणासाठी कर्ज घेतली तिथे ती न वापरता दुसऱ्या व्यवसायात वापरली. 2019ला सहकार सह आयुक्त राजेश जाधवांच्या ऑडिटमध्ये शीतल सागरचा घोटाळा उघड झाला. सागर सूर्यवंशीने आणि शीतल तेजवानीने घेतलेली कर्जे मुद्दाम फेडली नाही. 31 मार्च 2021पर्यंत कर्जाची रक्कम ही 60 कोटींच्या घरात होती. जानेवारी 2023मध्ये ईडीकडून सागर सूर्यवंशीचा घर आणि कार्यालयावर छापासुद्धा टाकण्यात आला होता. दरम्यान मे 2023मध्ये स्पेशल कोर्टात हा खटलासुद्धा चालला. दरम्यान ऑक्टोबर 2021मध्ये आधी CIDने आणि नंतर पिंपरी चिंचवड पोलिसांकडून सागर सूर्यवंशी यांना अटकसुद्धा करण्यात आली. जामिनावर बाहेर येताच सागर सूर्यवंशीला जून 2023मध्ये ईडीकडून अटक करण्यात आली. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जितक्या प्रकारे दिग्विजयसिंग पाटील असतील, त्या sheetal tejwani असतील, त्याचप्रमाणे ज्या 99% शेअर्स ज्यांच्या नावावरती आहेत ते म्हणजे साधारणतः पाहायला गेलं तर parth pawar, मग त्यांच्यावरती गुन्हा दाखल का नव्हता असा सुद्धा प्रश्न सवाल जो तो काल या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर उपस्थित केला जात होता. मात्र काल जर आपण पाहायला गेलं तर ajit pawar यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळेला सुद्धा त्यांनी सांगितलं की या संपूर्ण प्रकरणाची आपल्याला काही माहिती नव्हती, नेमका हा व्यवहार कधी झाला त्याचीसुद्धा आपल्याला कल्पना नव्हती. मात्र ज्या जमिनीचा व्यवहार झाला आहे ती महारवतनाची जमीन होती, ज्या जमिनीचा कधी व्यवहारच होत नाही, मग त्या जमिनीचा व्यवहार कसा झाला असा सुद्धा सवाल त्यावेळेला उपस्थित करण्यात आला. मात्र या सगळ्यावरती जर एकंदरीत पाहायला गेलं तर पूर्णपणे पार्थ पवारांची बाजू घेताना या सगळ्यामध्ये अनावधानाने काय कळत ना कळत का होईना ही बाजू घेतल्याचं पाहायला मिळालं आणि क्लीन चिटसुद्धा ही मुख्यमंत्र्यांकडून त्यांना मिळते. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये केवळ जे मुख्य आहेत त्यांना वाचवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे का असा सुद्धा सवाल या पार्श्वभूमीवर उपस्थित होतो. दरम्यान तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.